गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी परिसरातील वस्त्रोद्योग व्यवसायासह अन्य उद्योजकांना इंडस्ट्रियल इस्टेटने आधार दिल्यामुळे येथील व्यवसाय वाढीस चालना मिळाली. आगामी काळातही उद्योजकांना सर्व त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, अशी ग्वाही दी इचलकरंजी इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे यांनी संस्थेच्या 65व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दिली. इंडस्ट्रियल इस्टेटची सर्वसाधारण सभा आज शनिवारी पार पडली. यावेळी त्यांनी संस्थेच्या कामकाजाचा आढावा घेताना संस्थेची स्थापना 1959 साली बाबासाहेब खंजिरे, कैलासवासी दत्ताजीराव कदम, कैलासवासी फुलचंद शेठ शहा यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. संस्थेने सभासदांसाठी उद्योग उभारणीसाठी सर्वप्रथम 1959 साली 38.5 एकर जमीन महाराष्ट्र शासनाकडून संपादन केली. त्यानंतर 1970 साली 68.20 एकर, त्यानंतर 1988 साली 100 एकर जमीन शासनाकडून घेतली. आजपर्यंत जवळपास 207 एकर जमीन संपादित केली. 852 उद्योजक सभासदांना प्लॉट वाटप केलं. उर्वरित सभासदांसाठी तारदाळ येथील 82 एकर जमीन संपादन करून मिळण्याबाबत संस्थेने नियमाप्रमाणे शासनाकडे रक्कम भरली. पण यात न्यायालयीन लढाई सुरू असल्याने संचालक मंडळ आवश्यक तो निर्णय घेईल. वस्त्रोद्योग, airjet loom, rapier, autoloom, powerloom, sizing, processing, engineering क्षेत्रातील foundry, machine shop, fabrication, offset printing, sawmill, hotel, godown, weighbridge असे उद्योग सुरू आहेत. लघु उद्योजक 5 कॉमन हॉल इमारती बांधून अल्प दरामध्ये उद्योगासाठी भाड्याने दिली आहेत. संस्थेच्या मालकीचे 2 पेट्रोल पंपही सुरू आहेत. अशा विविध उद्योगांना चालना मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रारंभी मॅनेजर प्रदीप पोवार यांनी नोटीस वाचन केलं व विविध विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. यावेळी संचालक मंडळ, सभासद, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार राजू बोरगावे यांनी मानले.